मिरजकर तिकटी ते शिंगोशी मार्केट या दरम्यानची रोडची चित्र आपण पाहतोय. अक्षरशः गेल्या अर्ध्या तासांपासून या मार्गावर वाहनांच्या रांगाच्या रांगा आहेत आणि हे चित्र एका दिवसाचं नाही तर गेले अनेक दिवस हे चित्र सुरू आहे. आपण जी समोर बस पाहतोय ती गेल्या वीस मिनिटांपासून इथंच उभी आहे. चालक पुढे घेत आहेत तर वाहक दुसऱ्या बाजूला उभारून ही कसरत करतायत. नाईलाज म्हणून काही प्रवासी हे चालत जाण्याचा मार्ग स्वीकारतायत. आपण आल्यापासून हे दृश्य पाहतोय आहे, अशी वाहनं उभारली आहेत. काही प्रवासी बाहेर जिल्ह्यातून आल्यात आणि इथं कोणतेही पोलिसांचा वाहतुकीसाठीचा मार्ग करून देण्यासाठी कोणताही परिवहन अधिकारी इथं दिसत नाहीये. अक्षरशः एका दुचाकी चालकाला कंटाळून याला मार्ग करून द्यावा लागत आहे आणि यातनच येण्या जाणाऱ्यांशी त्यांची हुज्जत घडते. ओ, रोज सुरू असते काय? किती दिवस सुरू आहे? रोजच सुरू आहे काय? हे रोज सुरू आहे काय? रोज सुरू आहे काय? हे रोज सुरू आहे काय? कुणीकडे चाललाय? कुणीकडे चाललाय? आंबाबाईला, आंबाबाईला.
चला जाऊ.
आपण पाहताय एम एच सव्वीस पासिंगची ही गाडी आहे. अंबाबाई दर्शनासाठी आलेत, पण बिचारे फसले तिथं ट्रॅफिकमध्ये. वाहतूक शाखेचे कोणतेही अधिकारी इथं उपलब्ध नाही आहेत. दुसऱ्या बाजूला शिंगोशी मार्केटचं कामकाज सुरू आहे आणि भाजी विक्रेतेही इथंच आहेत. त्यामुळे खरेदी करणाऱ्यांची, विक्रेत्यांची आणि वाहन चालकांची रांगच रांग आहेत. तर या समस्येला कोण वाली आहे का, असा वैतागून सवाल आता नागरिक करू लागले.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.